Maharashtra state council of examination यांच्यामार्फत मित्रांनो नुकतंच एक शिष्यवृत्ती स्कॉलरशिप परीक्षेबद्दल एक परिपत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. स्कॉलरशिप जी परीक्षा आहे ही इयत्ता पाचवी आणि आठवीचा विद्यार्थी जो देऊ शकतो, जो आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. ठीक आहे, त्या अनुषंगाने मित्रांनो एक विद्यार्थ्यांच्या कौशल्यासाठी वाव मिळण्यासाठी मित्रांनो त्यांचं शिक्षण थांबू नये यासाठी मित्रांनो ही स्कॉलरशिपची परीक्षा जी आहे, शिष्यवृत्ती परीक्षा जी आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट जी आहे, ठीक आहे, या ठिकाणी आयोजित करत असतं. तर त्या संदर्भात एक परिपत्रक आलेलं आहे. आता ही परीक्षा जी आहे आठवीवरून सातवीला आणि पाचवीवरून चौथी या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो ही परीक्षा आहे. नेमकं यामध्ये सविस्तर काय आहे माहिती आहे ते आपण या ठिकाणी बघूया. ठीक आहे, तर स्कॉलरशिप परीक्षा जी आहे शिष्यवृत्ती परीक्षा 2025-26 आत्तापासून जे आहे हे बदल लागू झाले आहेत. नेमके बदल काय आहेत ते आपण समजून घेऊया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पाचवीकरिता पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती अशी ही परीक्षा होती आणि आठवीकरिता आहे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा. आता ही जी परीक्षा आहे ही 2015 पासून हा बदल झालेला होता. ओके, 2015 मध्ये जी आहे ही परीक्षा वर्ग चौथी आणि वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी होती. ओके, कुठपर्यंत? 2015 पूर्वी. ठीक आहे, ही जी परीक्षा आहे ही वर्ग चौथीचे विद्यार्थी, ठीक आहे, आणि सातवीचे विद्यार्थी, ठीक आहे, ही परीक्षा देत होते 2015 पर्यंत. ओके, परंतु 2015 मध्ये एक GR आला आणि त्या GR नुसार, ओके, तर हे चौथीची जी प्राथमिक किंवा पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा जी आहे हे चौथीवरनं पाचवीच्या विद्यार्थ्यांवरती आणली आणि सातवीच्या विद्यार्थ्यांवरून आठवीच्या विद्यार्थ्यांवर, असं एक परिपत्रक होतं 2015 काढलेलं. आणि या GR ला जवळपास तब्बल 10 वर्ष झालेले आहेत. आणि परत आता 2-4 दिवसापूर्वी लोकमत, वेगवेगळ्या देशोन्नती, वेगवेगळ्या पेपरमध्ये न्यूज आलेली आहे की जी शिष्यवृत्ती स्कॉलरशिप परीक्षा जो आहे हा GR आलेला आहे आणि पूर्ववत हा जसं चौथी आणि पाचवीला, चौथी आणि सातवीला, सॉरी, चौथी आणि सातवीला जी शिष्यवृत्ती परीक्षा होती ती पूर्ववत त्याच पद्धतीने जी आहे करण्याचा GR जो आहे हा आलेला आहे. आता बघा, हे जी GR आहे हा केव्हापासून लागू असणार, तर हा 2025-26 म्हणजे चालू शैक्षणिक वर्षामध्ये हा जो GR आहे हा लागू झालेला आहे. म्हणजे यावर्षी वर्ग चौथीचा विद्यार्थी, ठीक आहे, वर्ग चौथीचा विद्यार्थी स्कॉलरशिपची परीक्षा देऊ शकतो. ठीक आहे, सोबतच पाचवीचा विद्यार्थी सुद्धा देऊ शकतो, जे सध्या आहे रुटीनमध्ये पाचवीचा आणि पाचवी आणि आठवीचा तर देणारच आहे कंपल्सरी, हे GR होता 15 नंतरचा, तर पाचवी आणि आठवीचा या दोन वर्गांच्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येईल. ठीक आहे, आता ही परीक्षा आयोजित केव्हा केलेली आहे, तर ही परीक्षा फेब्रुवारीमध्ये, ठीक आहे, केव्हा, फेब्रुवारी, ठीक आहे, फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये, ठीक आहे, पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्याच्या रविवारला ही वर्ग 5वी आणि 8वीची शिष्यवृत्ती परीक्षा जी आहे ही होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, त्यानंतर हे झालं चालू शैक्षणिक वर्षामध्ये, पण हा GR आत्ता आलेला आहे, तर हा GR आत्ता वर्षापासूनच चौथी आणि सातवी सुद्धा लागू पडणार आहे. आता चौथीला काय होणार आहे, तर जे विद्यार्थी या वर्षी चौथी किंवा सातवीला आहे त्यांना सुद्धा ही परीक्षा द्यावी लागते, देता येणार आहे. तर ही परीक्षा केव्हा होणार आहे, तर यांची परीक्षा साधारणतः एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये, ठीक आहे, जे विद्यार्थी सध्या चौथीला आहेत किंवा सातवीला आहेत, ठीक आहे, ते सुद्धा विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि ती परीक्षा केव्हा असणार, साधारण एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, या दोन गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असेल तर कमेंट्स करा. ओके, आता आपण दुसरा मुद्दा बघूया या ठिकाणी. ही जी स्कॉलरशिप परीक्षा घेतल्या जातं यामध्ये जे विद्यार्थी पात्र होतात, ठीक आहे, तर त्या पात्र विद्यार्थ्यांना दरवर्षी असे 3 वर्ष, म्हणजे समजा एक विद्यार्थी चौथीत जर घेतला असेल तर याला सलग 3 वर्ष जी आहे, ठीक आहे, परीक्षा यांच्या मार्फत जे आहे त्यांना दरवर्षी स्कॉलरशिप मिळते. ठीक आहे, तर जो चौथीचा विद्यार्थी असेल, ओके, त्यांना वर्षाला 5,000 रुपये मिळणार आहे. ठीक आहे, वर्षाला 5,000 रुपये मिळणार आहे, जो पाचवीचा असेल किंवा आठवीचा असेल, कुठलाही विद्यार्थी असू द्या. ठीक आहे, चौथीचा, पाचवीचा, सहावी, चौथी, सातवी, पाचवी आणि आठवी. ठीक आहे, पाचवी आणि चौथीचा जर विद्यार्थी असेल, ओके, तर त्याला प्रत्येक वर्षाला 5,000 रुपये मिळणार. म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं तर याला 500 रुपये प्रति महिना, ठीक आहे, असं मिळणार. ठीक आहे, हे 12 महिन्याचं काउन्सिल करत नाहीत, हे 10 महिने पकडतात तिथं. ठीक आहे, तर वर्ग चौथी किंवा पाचवीचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 5,000 रुपये मिळणार वर्षाला. असे सलग तुम्हाला 3 वर्ष मिळणार. म्हणजे समजा जर तुम्ही चौथीमध्ये जर ही परीक्षा पात्र झाला तर ही चौथी, पाचवी, सहावी, सातवी, ठीक आहे, असे 3 वर्ष मिळणार तुम्हाला. 3 वर्ष तुम्हाला स्कॉलरशिप जी आहे ही मिळणार आहे. ओके, आणि किती मिळेल तर 5,000 रुपये एवढी तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही जर समजा सातवी किंवा आठवी असाल तर तुम्हाला किती स्कॉलरशिप मिळेल, तर या ठिकाणी जवळपास 7,500 रुपये, ठीक आहे, 7,500 रुपये एका वर्षाचे, असे तुम्हाला सलग 3 वर्ष जे आहेत ही स्कॉलरशिप जी आहे या ठिकाणी मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर 7,500 जर 3 वर्षाकरिता जर आपण काउंटिंग केले तर या ठिकाणी तुम्हाला 0, 5 त्रिक 15, 1, 7 त्रिक 21, 22,500 रुपये, ठीक आहे, 22,500 रुपये एवढी रक्कम जी आहे ही वर्ग सातवी किंवा वर्ग आठवीच्या विद्यार्थ्यांना ठिकाणी मिळणार आहे सलग 3 वर्ष. त्यानंतर तुम्ही जर चौथी किंवा पाचवी असेल तर 5,000 रुपये प्रति वर्ष म्हणजे किती, जवळपास 15,000 रुपये जे आहेत हे त्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार मित्रांनो. तर हे होतं लेटेस्ट अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.